हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर मी आहे prachi sankhe. माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी चालली आहे आज दही हंडी पाहण्यासाठी. तर चला पाहूयात आपण दही हंडी कशी फोडतायत, तर आपण पण मजा घेऊया. चला तिकडेच भेटूया आपण.
पालघरच्या सगळ्या दहीहंडी कार्यक्रमासाठी माजी खासदार राजेंद्र गावित साहेब हेही कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
पावसाळ्यात भेटणारी मस्त अशी पौष्टिक भाजी कंटोली ही खूप पावसाळ्यातच भेटते, आता या सीझनलाच भेटते छानपैकी. तर तुम्ही करून बघा घरी कशी मस्त छान अशी भाजी माझ्या पद्धतीने, आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे करटोलीचं भरीत. तर हे मी थोडेसे साफ करून दाखवलेले आहेत. हे बघा, असे साफ करायचे आहेत छानपैकी. हे बघा, असं मधलं काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दोन करटोली मी साफ करून दाखवते, तर तुम्ही बघा कसं साफ करायचं ते. हे बघा, असं कट करायचं आणि आतल्या बिया आहेत ना त्या सगळ्या काढायच्या, व्यवस्थित काढायच्या, हाताला लागलं नाही पाहिजे तुमच्या. बघा, असं व्यवस्थित असं मधलं आहे ना सगळं काढायचं, आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहे. बघा, असं व्यवस्थित चांगलं असं साफ करून घ्यायचं.
असे दोन तुम्हाला मी ठेवलेत दाखवायला आणि बाकीचे तुम्ही साफ करून घेतलेत. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी असं साफ करून ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्रास नाही होत. एक स्लाइस काढायचे आपण वरचं आणि मग असं व्यवस्थित असं काप करायचं बघा. आतलं बिया सगळ्या काढून घ्यायच्या. हे बघा, असं छानपैकी काढून घ्यायचं मस्त. हे पावसाळी असतात आणि पौष्टिक आहेत आपल्या शरीरासाठी आणि याच सीझनला मिळतात या. आता आपल्याला नंतर नाही मिळणार, म्हणून आता आपण हे रेसिपी करून दाखवूया. हे बघा किती मस्त असं क्लीन करायचं, असं मधलं क्लीन करायचं. 10 मिनटं ना हे करटोली पाण्यात ठेवायची आहेत आपल्याला 10 मिनटं. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचे आहेत 10 मिनिटासाठी. थोडी हळद आणि थोडं मीठ आपण टाकून घेऊया. बघा, हळद आणि मीठ टाकून घ्यायचे 10 मिनिटासाठी फक्त. पण काय असं थोड्या वेळ ठेवून देऊया 10 मिनिटं. कढई तापू द्या, थोडंसं लहान ठेवायचं. कढई तापलेली आहे, थोडंसं 2 चमचे तेल टाकून द्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये जिरे टाकून घेऊया आपण. आपल्याला लागणारं साहित्य आहे हे शेंगदाण्याचं कूट आहे. याच्यामध्ये हळद, थोडासा मसाला आणि मीठ असं मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे, त्याचं कूट आहे. हे जिरं, हे तीळ आहे, कांदा, टॅमॅटो आणि आता आपण थोडे तीळ टाकायचे आहेत, थोडीशी हिंग टाकायची आपल्याला, घ्यायची आहे. मग कांदा टाकून घ्यायचे, कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला.
कांदा आता मस्त परतवून घ्यायचे. एक मोठा कांदा चिरून घालायचे आपल्याला. थोडंसं करपू द्यायचे, जास्त करपवायचं नाहीये, थोडंसं शिजू द्यायचे कांदा. चांगलं शिजलं की आपल्याला टॅमॅटो टाकायचे. आता कांदा परतून झालेला, आता टॅमॅटो टाकलेला आहे. टॅमॅटोही चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं शिजू द्यायचं आहे टॅमॅटो. त्यानंतर आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडा कमीच घालूया आपण, शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आणि असं परतून घ्यायचं आहे. छानसं. एका साईडला सारण थंड करत ठेवलेलं आहे. आता आपण थोडेसे करटोली शिजवून घ्यायचे आहेत 5-7 मिनिटं झालेले आहे आणि हे वाफवून घेतलेले आहे. हा सारण आता थंड झालेला आहे. तर आता हे वाफून आपण करटोली वाफवून घेतलेले आहेत. आपण ते सारण ह्याच्यामध्ये भरून घेऊया. बघा तुम्हाला मी दाखवते, 2-3 भरून दाखवते. चमचीने होईल फुटून जातील तसे सारण असं भरून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे सगळे मी आता हे भरून घेते. असे मस्त सगळे भरून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा सगळे सारे भरून घ्यायचे आहेत मस्त. तुम्ही करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आपण तेल तापवून घेऊया. 2 चमचे असे तेल टाकायचे आपल्याला, जास्त तेल टाकायचं नाहीये. तेल चांगलं गरम होऊ द्या. थोडंसं जिरं घालून घेऊया आपण. अर्धा चमचा तीळ घालून घेऊया. कढीपत्ता, थोडासा लसूण, चांगलं असं परतून घ्यायचंय आणि असे आपण आता तेलात सोडून घेऊया. टाकूया सगळे हळूहळू. आपण ऑलरेडीच वाफवलेले आहेत, जास्त वेळ ठेवायचे नाही आहेत आपले. थोडे वाफवलेले आहेत आपण, त्यामुळे जास्त काय आपल्याला वाफवून घ्यायचं नाही. सारण पण आपण तेलावर चांगलं परतून घेतलेलं आहे. सगळे आपण टाकून घ्यायचे आहेत. हे बघा तेलावर असे सगळे आपण थोड्या वेळ तेलावरती 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे थोडेसे. बघा किती छान झालेत मस्त. मग अजून थोड्या वेळ ठेवूया आपण, अजून थोड्या वेळ 5 मिनिटं ठेवावे लागतील. करटोलीचा कलर बघा चेंज झालेला आहे. आपले करटोली रेडी झालेले आहेत असं आपण समजूया. बघा हे बघा असं दाबलं ना तर छानपैकी असं शिजलेलं आहे मस्त. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही करून बघा घरी. मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली होती. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, लाईक पण करा, शेअर पण करा.